सध्या राज्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये नद्यांना येणाऱ्या महापुराप्रमाणेच राजकीय नेत्यांनी परस्परांचा उद्धार करणाऱ्या शिव्यांचा देखील महापूर आलेला आहे. अनेक वाचाळवीर परस्परांना थेट शिव्या देत आहेत. तर पहिल्यांदा आपण शिवी म्हणजे काय बघू. शिवीचा अर्थ असा आहे की अपमान करण्यासाठी वापरले जाणारे असभ्य, अश्लील आणि अपमानकारक शब्द. पण हे जे असभ्य, अश्लील आणि अपमानकारक शब्द आहेत ते कुठल्याही भांडणामध्ये, म्हणजे भले पुरुषांचं भांडण झालं तर त्या पुरुषांच्या भांडणामध्ये शिव्याच्या केंद्रस्थानी ह्या महिला असतात. आणखीन एक शिव्या ज्या आहेत ह्या एकतर जातीवाचक असतात, त्या लिंगावरती आधारित असतात, त्या समुदायावरती आधारित असतात, त्या समाजातला भेदभाव दाखवतात आणि समोरच्याचा अपमान करण्यासाठी शिव्यांचा वापर केला जातो. अर्थात आपल्याकडे शिव्यांच्या बाबतीमध्ये अनेक प्रकारचे विनोद देखील आहेत. म्हणजे काही लोकांना बघितलं की शिवी आतनं विचारते, मी येऊ का बाहेर? तर जर तुम्ही वाहतुकीच्या आपल्या बघितली वाहतूक, तर वाहन चालवताना सुद्धा वाहन चालक परस्परांना रस्त्यावरच्या गर्दीला बेसुमार शिव्या हासडत असतात. इतक्या शिव्या हासडतात की काही वेळा असं वाटतं की शिवी हे वाहतूक नियंत्रणाचं वाहतूक पोलिसासारखंच एक महत्त्वाचं साधन आहे. म्हणजे साधारणपणे दहा का पंधरा किलोमीटर शिवी न देता वाहन चालवणारा माणूस हा संतपदाला पोचलेला आहे असं म्हणावं लागेल, अशी परिस्थिती आहे. अर्थात असं काही सगळ्यांनाच ह्या शिव्या आवडतात. म्हणजे शिव्याचे प्रकार करताना काहींनी सभ्य शिव्या, असभ्य शिव्या, पार्लमेंटरी शिव्या, अनपार्लमेंटरी शिव्या असेही प्रकार केलेले आहेत. पण हे सगळ्यांनाच ह्या शिव्या मान्य आहेत असं नाही. कारण एक नक्की आहे की शिवी ह्या कृतीप्रधान शब्दप्रकारामध्ये सातत्यानं महिलांना लक्ष केलं जातं आणि महिलांचा अपमान करणाऱ्या ह्या शिव्या आहेत. म्हणजे ही महिला सबलीकरणाच्या विरोधातली बाब आहे. अर्थात ह्या ज्या शिव्या आहेत ह्या शिव्यांच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की शिवी पिरली की शिवीच उगवते आणि राग व्यक्त करण्यासाठी ह्या शिव्या दिल्या जातात. पण आपल्या राज्यात आणि देशात सुद्धा ह्या शिवेच्या विरोधामध्ये प्रबोधनाच्या, म्हणजे बोरीचा बार म्हणून एका गावामध्ये तर दोन्ही गावं परस्परांच्या समोर उभा राहून एकमेकाला शिव्या देतात सामुदायिकरित्या, हेही आपण पाहिलेलं आहे. पण प्रबोधनाचा क्षीण का असेना या सगळ्या प्रक्रियेमध्ये आवाज उठतो आहे. उदाहरण काही सांगतो मी तुम्हाला. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा नावाचा तालुका आहे आणि नेवासा या तालुक्यामध्ये सौंदाळा नावाची ग्रामपंचायत आहे. तर या सौंदाळा ग्रामपंचायतीनं गावात जर कुणीही शिवी दिली तर शिवी देणाऱ्या माणसाला पाचशे रुपयाचा दंड असा ग्रामसभेमध्ये घोषित केलेला आहे. तर आपल्या देशामध्ये हरियाणा नावाचं जे राज्य आहे ह्या राज्यामध्ये म्हणजे हरियाणा हे राज्य अनेक दृष्टीनं आघाडीवरती आहे. अगदी तिथे विधुर पुरुषांना देखील पेन्शन दिली जाते. पण या हरियाणा राज्यामध्ये बीबीपूर नावाच्या गावानं गादीबंद घर अशा प्रकारची मोहीम राबवलेली आहे. तेव्हा ह्या स्त्रियांच्या अपमानाविरोधामध्ये तरुण पिढीतली माणसं देखील चांगलं काम करत आहेत. म्हणजे सोशल मीडियामध्ये मुंबईच्या नेहा ठाकूर आणि तमन्ना मिश्रा या दोन मुले आहेत. यांनी शिव्यांचा अभ्यास केला. या शिव्यामध्ये महिलांचा अपमान कसं होतोय ते बघितलं आणि मग राग व्यक्त करण्यासाठी म्हणून त्यांनी काही लोकांच्याकडे शिव्या मागवल्या. त्यातल्या काही शिव्या ह्या अगदीच अपमानकारक होत्या, त्या वगळल्या आणि शिवीला पर्यायी शिवी म्हणून पाचशे निर्मळ शिव्या शोधल्या त्यांनी. आणि या पाचशे निर्मळ शिव्या त्या सोशल मीडियावरती राग आणि संताप व्यक्त करण्याचं साधन म्हणून त्या देत आहेत. अगदी ठळक उदाहरण सांगायचं झालं तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अमरावतीला प्राध्यापक डॉक्टर अंबादास मोहीम अंबादास मोहिते म्हणून एक प्राध्यापक आहेत. त्यांनी शिवीमुक्त समाज अभियान चालवलेलं आहे. त्यांच्या अभियानाला मात्र बऱ्यापैकी यश आलेलं आहे. कारण या शिवीमुक्त अभियानामध्ये संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ ह्या सहा विद्यापीठांनी परिपत्रक काढून विद्यार्थ्यांना शिवी देण्यावरती बंदी घातलेली आहे, अन्यथा आम्ही दंडात्मक कारवाई करू अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. त्याचबरोबर चाळीस समाजकार्य महाविद्यालय या डॉक्टर अंबादास मोहिते यांच्या शिव्यामुक्त समाज अभियानामध्ये सहभागी आहेत. त्यांनी राज्यपालांशी पत्रव्यवहार केलेला आहे. आता राज्यपालांशी पत्रव्यवहार करताना विद्यार्थ्यांनी शिवी देऊ नये, तसं राजकारण्यांनी पण शिव्या देऊ नयेत, यासाठी उपाययोजनेची कधी नव्हे एवढी गरज निर्माण झालेली आहे. तेव्हा शिव्या हे आपलं एक महत्त्वाचं सांस्कृतिक संचित आहे. म्हणजे अगदी संतांनी सुद्धा त्यांच्या अभंगामध्ये उदाहरणार्थ तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजारा, हे साधं उदाहरण सांगितलं. अशा अनेक शिव्या संतांनी देखील दिलेल्या आहेत. तेव्हा शिव्यांची ही आपली परंपरा आहे. पण एक गोष्ट नक्की की शिवी ह्या प्रक्रियेमध्ये स्त्री वर्गाचा अपमान होतो. तेव्हा हा अपमान टाळण्यासाठी म्हणून क्षीण प्रकारे चालू असणारे सौंदाळा, हरियाणा आणि अमरावतीचे प्राध्यापक डॉक्टर अंबादास मोहिते यांच्यासारख्या समाजसुधारकांचे प्रयत्न शिवमुक्ती समाज अभियानातलं महत्त्वाचं पाऊल म्हणून आपल्याला त्यांच्याकडे पाहावं लागेल.